विना अनुदानित शिक्षकांनी अनुदानासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आक्रोश आंदोलन केले. सदर आंदोलन आज सोमवार दिनांक बारा ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजता केले. यावेळी मोठ्या संख्येने विनाअनुदानित शिक्षकांची उपस्थिती होती. गेल्या अनेक दिवसापासून विविध धरणे, निदर्शने, मोर्चे करून विनाअनुदानित शिक्षक अनुदानाची मागणी करत आहेत. मात्र त्यांच्या मागण्याकडे साफ दुर्लक्ष केले जात आहे. त्यामुळे आज सोमवारी पुन्हा दुपारी चार वाजता शिक्षकांनी आक्रमक होत आक्रोश आंदोलन केले व तीव्र घोषणाबाजी करत परिसर दणाणून गेला होता. यावेळी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी विनाअनुदानित शिक्षकांची उपस्थिती होती.
आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं,
अनुदान आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
हम सब हम सब
एक है, एक है,
अरे आवाज दो,
हम एक है,
आवाज दो,
हम एक है.
अनुदान आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
अनुदान आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अरे कोण म्हणता देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणता देत नाही. माझ्या एकोणीस वर्षात तुम्हाला काय सांगतो, दोन हजार चौदा ला जेव्हा मूल्यांकन झालं आजबे सर, आम्हाला एका आमदाराने साठच पत्र दाखवलं. त्याच्यातले काही काही जण आहेत आम्हाला नागपुराचे, बिना सहीच इतकं की तेव्हा बी इलेक्शन आलंच होतं त्याच, त्याला पुन्हा ते असेल ते असेल, तर ते काही काही झालं नाही.
नागपूर.
त्याच्यानंतर दोन हजारला फक्त दोन हजार सोळाला सरसकट अनुदान वीस टक्के, ते बी निधी सहित नाही, फक्त याद्या आणि सरसकट प्रत्यक्ष मिळालं दोन हजार सतरा मार्चला. म्हणजे बघा आमचं मूल्यांकन झालं दोन हजार आणि मिळालं दोन हजार म्हणजे तीन वर्षाचा गॅप.
चौदाला, सतराला.
अशा प्रकारे शिक्षक आक्रमक झाले होते.